नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे.
जॉगिंग पार्क मध्ये फोक प्रबोधन या पारंपरिक कार्यक्रमाचे भव्य आयोजन, तयारी अंतिम टप्प्यात. अहिल्यानगर प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांच्या मदतीला माजी सैनिक मनसुख वाबळे परिवार सदैव तयार असून त्यांच्या करमणुकीसाठी भव्य फोक प्रबोधन या विनामूल्य पारंपरिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. कार्यक्रम उद्या रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी सुरू होणार असून सुयोग्य नियोजन, भव्य स्टेज, आकर्षक विद्युत रोषणाई, नियोजनबद्ध बैठकी व्यवस्था करण्यात आली असून नियोजन अंतिम टप्प्यात असल्याबद्दल माजी सैनिक मनसुख वाबळे यांनी सविस्तर माहिती विशद केली.
नमस्कार. उद्या 14 डिसेंबर प्रभाग क्रमांक 3 सावेडी विभाग हा जॉगिंग ट्रॅक हा परिसर आहे. या परिसरामध्ये उद्या आपण फोक प्रबोधन असा एक नामांकित महाराष्ट्रीयन कल्चरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर फेमस आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्राची लोकधारा अशा पद्धतीचा एक सर्वसाधारण सर्व क्वालिटीचे लोकसंगीत असे गाणे आहेत आणि खूप फेमस आणि खूप कल्चरल कार्यक्रम आहे. या दृष्टिकोनातून आम्ही ही जी अरेंजमेंट केलेली आहे या प्रभागातली नागरिकांकरता विनामूल्य कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या ग्राउंडवर करीबन मोठी संख्येने लोक येऊ शकतात अशी पूर्ण सुविधा आहे. याच्यामध्ये करीबन 5 ते 7 हजार लोक येण्याची उद्या अपेक्षा आहे. त्या पद्धतीने आम्ही पूर्णपणे अरेंजमेंट केलेली आहे. या साईडला महिला, या साईडला पुरुष असतील. हा भव्य कार्यक्रम जो आयोजित करतोय उद्या आपण, तर हा सौ शालिनी मनसुख वाबळे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 3 करिता विनामूल्य ठेवण्यात आलेला आहे आणि हा खूप मोठा कल्चरल आणि नामांकित कार्यक्रम आहे. त्या दृष्टिकोनातून श्री वाबळे कुटुंबाच्या वतीने जो काही हा उपक्रम राबवलेला आहे हा खूप नावलौकिक आहे. अशा असताना असं आमचे इच्छा आहे त्या सर्व परिवारासह सर्वांनी याच्यात भाग घ्यावा आणि एन्जॉय करावा असे आमचे आव्हान आहे.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN News वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN News shrigonda.